नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SM Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता 11वी व 12वी तसेच FY, SY, TYचे ॲडमिशन करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423627273 आणि 7588271718 आणि 9421021844. परभणी इथं झालेल्या संविधान प्रतिकृती अपमान प्रकरणी दोषीवर योग्य ती कारवाई होण्यासाठी आज उमदी पोलीस ठाण्यात दलित महासंघाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष राहुल श्रीमक्कळ, तालुका सरचिटणीस संजय केंगार, सिद्धाराम बिरुणगी, सतीश अजमाने, भीम आर्मी संघटनेचे राजू जेऊर उपस्थित होते. या निवेदनामध्ये परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्याबरोबरच या हिंसाचारातील निर्दोष दलित युवकांवरील दाखल गुन्हे त्वरित मागे घेणे, या भागांमध्ये शांतता प्रस्थापित करणे यासाठी शासनानं देखील पुढाकार घ्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर हिंसाचारामुळे महाराष्ट्रातील भीमप्रेमींची भावना दुखावली असून संतापाची लाट देखील उसळली आहे. यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर शांतता प्रस्थापित करावी अशी मागणी देखील या निवेदनाद्वारे आज करण्यात आली आहे.